भक्तलिंग हरबला हर सिद्धेश्वर महाराज की जय. भक्तलिंग हरबला हर सिद्धेश्वर महाराज की जय.
जयोस्तुते फाउंडेशननं यंदाच्या सिद्धेश्वर यात्रेत अत्यंत सुंदर असा उपक्रम राबवला आहे. सिद्धरामेश्वराच्या मंदिरासमोर जो अक्षता सोहळा झाला आणि त्याच्यानंतर जी घाण निर्माण झाली ती सगळी घाण साफसफाई आणि स्वच्छता करण्याचं काम या ग्रुपनं सुरू केलं आहे. सगळी घाण, झाडी किंवा पानं उचलण्याचं काम सुरू आहे. काय नक्की हे काम करताय तुम्ही आणि कोणतं फाउंडेशन आहे?
फाउंडेशन.
किती जण आहे तुमचे?
साठ.
साठ जण. काय काम करताय तुम्ही?
स्वच्छता अभियान. मंदिर स्वच्छता.
कुठल्या कुठल्या परिसरात करतायत?
येस मंदिरातले परिसर.
या अगोदर काय आपण फाउंडेशननं काम केलं होतं?
आपण ट्री प्लांटेशन करतो आणि प्लांटेशन देखील करतो.
ओके,
स्वच्छता, प्लांटेशन.
छान, तुमचा उपक्रम सुंदर आहे, जोरदार.
Chavan Hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट. दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.